नमस्कार, आपण बघत आहात crime nama Maharashtra news. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, बेल आयकॉन जरूर दाबा. यामुळे आमचे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत त्वरित पोहोचतील. आता वळूयात आजच्या विशेष बातमीकडे. गतिमंद विद्यार्थ्यावर अमानवी अत्याचार, चैतन्य कानिफनाथ विद्यालयातील शिपायाची निर्दयी मारहाण, व्हिडिओ व्हायरल. ChhatrapatiSambhajiNgar जिल्ह्यातील मांडकी गावातून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. गतिमंद विद्यार्थ्यांच्या चैतन्य कानिफनाथ निवासी विद्यालयात लहान मुलांवर अत्याचार होत असल्याचा धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय. या व्हिडिओमध्ये विद्यालयातील शिपाई दीपक इंगळे हा एका लहान मुलाचा हात मागे बांधून त्याला बेदम मारहाण करताना दिसतोय. कुकरच्या झाकणानं मारहाण करत असलेला हा व्हिडिओ पाहून संताप व्यक्त केला जात आहे. या अमानवी कृत्यामुळे नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली असून प्रशासनाकडून कठोर कारवाईची मागणी केली जाते. दरम्यान जिल्हा परिषद आणि बालकल्याण समितीनं या प्रकरणाची चौकशी सुरू केल्याची माहिती मिळाली आहे. कृपया चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
चिकलठाणा पोलीस स्टेशन हद्दीत मौजे गोपाळपूर येथे चैतन्य कानिफनाथ निवासी मतिमंद मुलांची शाळा आहे. तिथे गोपाळपूर मांडकी शिवारामध्ये आहे. सदर ठिकाणी 6 ते 18 वयोगटातले दिव्यांग व्यक्ती मुलं हे राहत असतात. 2018मध्ये आणि जुलै 2025मध्ये दिव्यांग मुलांना तेथील केअरटेकर जे काळजीवाहक असतात त्यांनी मारहाण केल्याचा व्हिडिओ व्हायरल झालेला होता. त्या अनुषंगाने दिव्यांग महामंडळ आहे तिथे चौकशी करून सदरबाबत फौजदारी कारवाई करावी म्हणून संस्थेला आदेशित करण्यात आलेले होते. त्याप्रमाणे चिकलठाणा पोलीस स्टेशनला सदर चैतन्य कानिफनाथ निवासी मतिमंद विद्यालय मांडकी गोपाळपूरचे अध्यक्ष सखाराम सुभानराव पोळ यांनी फिर्याद दिल्यावरून 2 आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये अपंग व्यक्तीचे अधिकार अधिनियम 2016 अन्वये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदरबाबत तपास पोलीस उपनिरीक्षक दीपक पारदे हे करत आहेत आणि आरोपी यांचा शोध घेऊन पुढील कायदेशीर कारवाई करण्याचं काम चालू आहे.
कृपया चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, बेल आयकॉन जरूर दाबा.